मी एक शेतकरी आहे, मातीशी नातं सांगणारी आत्मकथा. माझं नाव रमेश. मी एक साधा शेतकरी आहे. गावाचं नाव आहे खेडेगाव, जिथे मातीच्या वासात जीवन आहे. लहानपणी बाबा मला शेतावर नेत असत. बियाणं टाकायचं, पाणी द्यायचं, बैल चालवायचे, हेच माझं शिक्षण होतं. शाळा अधूनमधूनच झाली, पण शेतातलं शिक्षण कायमचं मनात राहिलं. बाबा गेल्यावर शेती माझ्या खांद्यावर आली. तेव्हा कळलं, माती फक्त सोनं देत नाही, कधी डोंगराएवढं दुःख पण देते. पावसावर आमचं सगळं अवलंबून. एक वर्ष तर पावसाने पाठ फिरवली आणि आमचं पीक आभाळात गेलं. कर्ज घेतलं होतं, पण उत्पन्न काहीच नाही. बाजारात गेलो तर व्यापाऱ्यांनी हातच झटकला, पाच रुपये किलो, नको असेल तर परत जा, असं म्हणाले. एक क्षण आला, जेव्हा वाटलं, सगळं संपवावं. पण मग माझ्या मुलांचं चेहरा आठवलं आणि मनाने नाही म्हटलं. एका तरुणाने आम्हाला मोबाईल ॲप शिकवलं, हवामान, बाजारभाव, कर्जमाफी सगळं कळायला लागलं. मी थोडी नवी पद्धती शिकली, थेंब थेंब करून आशा तयार झाली. आजही मी शेतात असतो, मातीशी बोलतो, पिकांचं संगोपन करतो. कधी पैसा मिळतो, कधी नाही, पण समाधान आहे की मी इमानदारीनं जगतोय. मी एक शेतकरी आहे, माझ्या घामातूनच तुझं जेवण येतं. मी कुणाचा हिरो नाही, पण माझी कहाणी ऐक, ती देशाची खरी कहाणी आहे. जर ही कहाणी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, तर व्हिडिओ Like करा, शेअर करा आणि शेतकऱ्यांविषयी तुमचं मत कमेंटमध्ये लिहा.